AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, कार्याध्यक्ष, Republican Party of India Athawale, Maharashtra Pradesh. कालपासून या ठिकाणी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी तथा प्रांतसाहेब यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करत आहोत. काल त्या ठिकाणी जागरण गोंधळ आंदोलन केलं आणि आज या ठिकाणी सनई, तापा, ताशा आणि मर्यायवाले यांचं आंदोलन करून ह्या शासनाला जाग यावी याकरता हे आंदोलन सकाळपासून करत आहे. खरं तर आमचा पांडेश्वरचा विषय आहे, त्या ठिकाणी अवैध उत्खनन केलं जातं आहे. अधिकाऱ्यांची आर्थिक संगनमत करून त्या ठिकाणी बेकायदेशीर त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे. त्याचप्रमाणे नायगाव येथे देखील अवैध प्रकारे उत्खनन केलेलं आहे. तलाठी मंडल अधिकाऱ्याने उत्खनन केल्यानंतर पुन्हा फेर तपासणीत डबल उत्खनन झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. असे असतानाही प्रांत साहेब आणि तहसीलदार त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करत नाही. त्यांनी जर कारवाई केली नाही तर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करून माननीय प्रांत साहेब असतील किंवा माननीय तहसीलदार साहेब असतील यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे अशा प्रकारची रिपब्लिकन पक्षाची आणि संबंधित शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि यासाठी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली संघर्षमय लढा उभा करणार आहे. त्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत. आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून हा सर्व पण आपल्या ह्या सर्वसामान्य जनतेचा आवाज आपल्या AP crime न्यूजच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी आणि सरकारपर्यंत पोचवून खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य गोरगरीब लोकांना न्याय मिळेल, पारधी समाजाचा घरकुलाचा प्रश्न सुटेल यासाठी प्रयत्न करावा एवढी विनंती.